मी आहे अ, सिंहगड रोड परिसरात या ठिकाणी क्षेत्रीय कार्यालयाच्या समोर. आज महाराष्ट्र कामगार सभा अध्यक्ष डॉक्टर केशव नाना क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण पुणे शहरात रिक्षा बंद, ओला, उबेर, रॅपिडो यासारख्या अ, बंद आहे. तरी या ठिकाणी अ, वडगाव बुद्रुकचे ज्येष्ठ नगरसेवक आदरणीय हरिभाऊजी चरवड साहेब, तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं महाराष्ट्रामध्ये ज्यांनी गेले पन्नास वर्ष आपल्या नागरिकांची, प्रवाशांची सेवा केली, अशा रिक्षा संघटनाचे सर्व माझे बंधू, जे गरीब घरातले माझे वडील आहेत, ज्यांचं कुटुंब जे रिक्षावरती चालतं आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून शहरांमध्ये त्यांची उपजीविका रिक्षा चालवण्याच्या माध्यमातून करत आहेत. मला वाटतं त्यांच्या मुलांचं शिक्षण असेल, घरातली उपजीविका असेल, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या रिक्षावरती हे सर्व माझे बंधू लोक करत आहेत. आणि त्यांच्या उरावरती आता नवीन नियमाप्रमाणे बाईक रिक्षा असतील किंवा इतर ओला उबेर ओला उबेर सारख्या संकल्पना असतील, त्या राबवण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे केला जातो. या माझ्या बांधवांचा सहकारी म्हणून किंवा त्यांचा भाऊ म्हणून मला मनापासून या ठिकाणी वाटतं की अशा ज्या नियम करत असताना आमच्या रिक्षा बांधवांचं जे चालक आहेत त्यांचा निश्चितपणे विचार करणं खूप गरजेचं आहे. आता त्यांच्याशी बोलताना त्यांच्या भावना निश्चितपणे जाणवल्या की पूर्वी काळी जे पा पास होते किंवा रिक्षा चालवण्यासाठी ज्या परवानग्या होत्या त्या परवानग्या मिळवण्यासाठी सुद्धा खूप त्रास होत होता. परंतु आता बाहेर राज्यातील बरेचसे लोक येऊन या ठिकाणी त्यांच्या वरती त्यांना मोठ्या प्रमाणात पास दिले जातात. म्हणजे मला वाटतं विविध क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरच्या लोकांनी आक्रमण केलेलं आहे. हे भूमिपुत्र आहे, स्थानिक आपले बंधू आहेत. भविष्य काळामध्ये आपल्याला जर नवीन समाज घडवायचा असेल, या मुला या रिक्षा चालकांच्या मुलांना जर घडवायचं असेल तर निश्चितपणे यांची उपजीविक उपजीविकेचं साधन जे आहे ते व्यवस्थित करणं खूप गरजेचं आहे. त्यांचं जे आंदोलन आहे, त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या रास्त मागण्या निश्चितपणे आहे. त्याचा कायदेशीरपणे विचार करून शासनाने सुद्धा त्याच्यावर योग्य तो योग्य ती निर्णय घेणं खूप गरजेचं आहे. जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि अन्न वस्त्र निवारा या जीवनाच्या मूलभूत गरजा आहेत आणि ज्या तिन्ही गरजा भागवण्यासाठी जे उपजीविकेचे साधन जे आहे ते रिक्षाच्या माध्यमातून तेच जर आपण काढून घेतलं तर निश्चितपणे त्यांच्यावर अन्याय होणार आहे. आता माझ्या एका बंधूने सांगितलं की पाचशे रुपये सुद्धा दिवसभरात मिळत नाही आणि अशा लाखो रिक्षा आमच्या परिसरामध्ये आहेत. सिंहगड परिसरामध्ये वडगाव बुद्रुक असेल, धायरी असेल किंवा नांदेड परिसर असेल, किरकटवाडीचा परिसर असेल, हिंगणे असेल, मोठ्या प्रमाणामध्ये रिक्षा चालक हे आज नाही गेले पन्नास वर्षापासून माझ्याबरोबर राहतात. त्यांच्याबरोबर आम्ही क्रिकेट खेळलो, त्यांच्याबरोबर आम्ही कबड्डी खेळलो, ते सगळे माझ्याबरोबर राहिलेले माझे मित्र आहेत. आणि त्यांची आज परिस्थिती पाहिल्यानंतर एक कार्यकर्ता म्हणून, त्यांचा भाऊ म्हणून मला निश्चितपणे या त्यांनी जी मुवमेंट जी केलेली आहे त्याला पाठिंबा द्यावा असं मला वाटलं. यामध्ये त्यांच्या मागण्याचा विचार करून चांगला निर्णय जो आहे, कायदेशीर निर्णय जो आहे तो सरकारने घेणं अत्यावश्यक आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे सरकार आणि सर्वच प्रतिनिधींना त्यांच्याबाबत विचार करावा अशी विनंती. धन्यवाद.
सर, तुमचं काय मागणी आहे आणि काय समस्या आहे?
आमची समस्या आज कितीतरी वर्षापासून, माझा जन्म नव्हता तेव्हापासून रिक्षा चालते महाराष्ट्रामध्ये. आम्ही सर्व पुणेकर वासी, म्हणजे जो आर टी ओचा नियम आहे सतरा रुपये पर किलोमीटर प्रमाणे, आज ओला असू द्या, उबर असू द्या किंवा रॅपिडो व इतर अन्य कंपनी हे बारा ते तेरा रुपये कंपनीने रेटने पैसे देतात. म्हणजे प्रत्येक रिक्षावाल्यांची व कॅबवाल्यांची फसवणूक आहे, पिळवणूक आहे. सरकारला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, जो आमचा हक्काचा रेट आहे आम्हाला तोच हक्काचा रेट भेटावा. आणि आमच्यासाठी केशव क्षीरसागर आज मुंबईमध्ये उपोषणाला बसलेत, न अन्न पाणी घेता, त्यांच्या मागणीला लवकरात लवकर न्याय मिळावा हीच आपण अपेक्षा करतो. आणि टू व्हीलर बाईक हे परमिशन आज गव्हर्नमेंटने दिलेलं आहे. सरकार कुठलं का असणार, सरकारबद्दल आपल्याला काय बोलायचं नाही, फक्त आपली एक विनंती सरकारला, जे आता सरकार आहे चालूच, त्यांनी टू व्हीलर बाईकला परवानगी देऊ नये. टू व्हीलर बाईकला परवानगी मिळ दिली आहे पण ती रद्द करावी. आज आपल्या माता भगिनी असतील, मावशी, जे कोण लेडीज असतील, आज जॉबला जाताना पाचशे रुपयाचं भाडं लागत असेल तर तीनशे रुपये अडीचशे रुपये टू व्हीलर जाणार. साहजिकच आहे, कुणी पण विचार करणार आपलं पैसे वाचतात म्हणून, पण त्या माता भगिनीबद्दल काय आज बरं वाईट झालं त्याला जबाबदार कोण राहणार? म्हणून हे आमचं आंदोलन आहे. बघतोय रिक्षावाला फोरम, सिंहगड रोड, पुणे.
बघतोय रिक्षावाला,
न्याय मिळालाच पाहिजे आपल्याला. हा
बघतोय रिक्षावाला. नमस्कार मित्रांनो, जे सरांनी आपल्यासाठी आज उपोषण केलेले, आज पाच सहा दिवस झालं आपण आंदोलन केलेले.
बाळासाहेब ते वर धरा जरा. हा.
काल दुपारी तीन नंतर डिक्लेअर झालेले रिक्षा बंद करा. आणि मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की उद्या जर टू व्हीलर चालू झाली तर पहिले दिवस परत आठवा, नजर डोळ्यासमोर ठेवा तुम्ही. पहिले दिवस रॅपिडो चालू झालेली बाईक त्या टायमाचे दिवस तुम्ही नजरेसमोर ठेवा, मगच गाड्या बाहेर काढा. आणि ते जर दिवस चालू झाले आता तर परत आपल्याला वाली कोणी कोण नाही. आत्ता सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे, चान्स हा एकदाच आहे, पण चान्स भेटणार नाही मित्रांनो.
सर्वांनी जागे व्हा.
शासनाला आपण काय यातून आवाहन करू इच्छिता?
आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघारी घेणार नाही.
बाईक टू व्हीलर साठी आमचा जाहीर निषेध आहे.
ही मरायला तयार आहे,
मारायची वेळ आली तरी आम्ही तयारी तयारी आपली सगळ्यांची तयारी, काही विषय नाही.
आमची माघारी नाही आता.
टू व्हीलर बाईकला परवानगी मिळाली नाही.
ई बाईक, ई टॅक्सी परवाना रद्द केला पाहिजे. आज आमची रोजी रोटी जी रिक्षावर आहे, गव्हर्नमेंटला टॅक्स भरणं, इन्शुरन्स भरणं, पासिंग करणं, या सर्व गोष्टी रिक्षावाले कायद्याने करतात. आणि ई बाईक, ई जर टॅक्सी आली तर रिक्षावाला करणार काय? याला याला जबाबदार राहणार कोण?
पुढची दिशा काय आता?
या आंदोलनाची पुढची दिशा तुमची काय असेल?
चालू राहणार. जोपर्यंत न्याय मिळत नाही ना तोपर्यंत चालूच राहणार आहे.
हे आंदोलन बेबुन बेमुदत आहे का?
बेमुदत आहे, बेमुदत.
बेमुदत संपय. सर आमचे उपोषणा बसलेले आझाद मैदान मुंबई,
आज पुणे जिल्ह्यातील सर्व रिक्षा चालकांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
पुणे जिल्ह्यात, अख्ख्या पुणे जिल्ह्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये सगळीकडे आव्हान हेच आहे की रिक्षा बंद. आणि प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक रिक्षावाला बांधव, सर्वजण प्रत्येक चौकामध्ये रिक्षा बंद करत आहेत. लखन भाऊ.
अनुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती फलटण रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.